पत्रास कारण की, प्रिय सरकार दादा, व्यथा आमची ऐकशील का? उद्या रक्षाबंधन. बहिणी आपल्या माहेरी येऊन भावाला राखीचं स्नेहबंधन बांधून आपल्या रक्षणाचं आवाहन करतील. पण तुझ्या या अभागी बहिणी मात्र उद्या तुला राखी बांधू शकणार नाहीत. कारण अरे दादा, आम्ही बेपत्ता आहोत. माझ्यासारख्या महाराष्ट्रातील 1,91,433 बहिणी बेपत्ता आहोत. कुठून? तर तुझ्या आयुष्यातून, निवडणुकीच्या धामधुमीत असलेल्या आपल्या राज्यातून आणि गतवैभवाचा गौरवशाली वारसा मिरवणाऱ्या आपल्या देशातून सुद्धा. दादा, तू वचन दिलं होतंस की मी तुमचं रक्षण करीन, पण आज तुझ्या निष्क्रियतेने आणि दुर्लक्षाने आमच्या अस्तित्वालाच आव्हान दिलंय. सरकार दादा, आम्ही आई, बहीण, बायको आणि मुलगी या साऱ्या भूमिका लिलया पार पाडल्या, पण तू मायबाप सरकार म्हणून माझं रक्षण करण्यास अपयशी ठरलास. तुझ्या जिवलग मित्रांच्या गलिच्छ शेऱ्यांनी आम्ही आधीच घायाळ झालो आणि प्रसंगी हातबलही ठरलो. ज्या मद्यामुळे बहिणींचा संसार उद्ध्वस्त झाला त्या मद्याच्या ब्रँडला महिलांचं नाव द्या, मग मद्याचा खप वाढेल असा अपमानजनक सल्ला देणारा तुझा मित्र गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर तू शांतच राहिलास. तुम्ही प्रपोज करा, जर नकार दिला तर मी तिला घरातून पळवून आणतो असं गलिच्छ विधान करणाऱ्या आधुनिक रावणावर, त्या राम कदमवर तू तुटून का नाही पडलास? तुझ्या याच शंडवृत्तीमुळे आमच्यावरील अत्याचाराची संख्या वाढतच चालली आहे. तुझे राजकीय सहकारी महिला अत्याचाराचे आरोपी असताना तू त्यांच्याच मांडीला मांडी लावून सत्तेचा आस्वाद घेतोयस. तुझी बहीण अल्पवयीन असो वा प्रौढ, पण निर्घृण अत्याचार कमी होतच नाही. शहरांमध्ये याच तुझ्या बहिणी लोकल प्रवासात कुराढोरांप्रमाणे प्रवास करतात, अक्षरशः नरक यातना भोगतात. तसंच आजही दुर्गम भागात गरोदर मातेला कावडीतून रुग्णालयात न्यावं लागतं, तरीही तुझ्या काळजाला पाझर फुटत नाही. इतका कसा रे तू निष्ठूर? बेटी बचाव बेटी पढाव अशा भाषणांमध्ये, घोषणांमध्ये दिसणारी बेटी महाराष्ट्रात दिसेनाशी झाली आहे. मग काय अर्थ राहिला त्या पहिली बेटी धनाची पेटी या उक्तीला? आम्ही तर बेपत्ता आहोत, पण ज्या आपल्या घरी आहेत अशा बहिणींची पण तू काळजी घेत नाहीस. महागाईने गरीब बहिणींचं पार कंबरटं मोडलंय. कराच्या बोजाने मध्यमवर्गीय बहिणींचा कणा मोडलाय. अशा बातम्या ऐकू आल्या की मन सुन्न होतं. तू सत्ताकारणात आणि दिल्लीवारीत इतका व्यस्त आहेस की तुला आमचा शोध घ्यावासा देखील वाटत नाही. काय पण म्हण सरकार दादा, पण तू भाऊ म्हणून लायक ठरला नाहीस. आणि एवढं होऊन सुद्धा आता 1,500 रुपये देऊन मला लाडकी बहीण बनवण्यासाठी तू महाराष्ट्रभर दिंडोरा पिटतो आहेस. पण ते घेण्यासाठी आम्ही आहोत तरी कुठे इथं? सत्ता स्वार्थ सोडून थोडासा प्रयत्न केला असता तर सापडलो असतो आम्ही.
अरे सरकार दादा, आमची तुला एकच विनंती आहे, सत्तेचा लोभ सोड. 1,500 रुपयेमध्ये बहीण भावाच्या पवित्र नात्याला जोखू नकोस. आमच्यासाठी काय करायचं असेल तर एक कर, आम्ही शाळा कॉलेजात जाताना सुखरूप परत येऊ, आमचा विनयभंग होणार नाही, खड्डेयुक्त रस्त्यांवर आमचा जीव जाणार नाही, आमच्या मुलांवर नवऱ्यांवर बेकारीची वेळ येणार नाही, यासाठी ठोस उपाययोजना कर. धन नको, धोरण दे. तुझीच एक बेपत्ता अभागी बहीण.